आलेलं अपयश, मग महागाईचं असेल, महिलांवरील अत्याचार असतील, कायदा सुव्यवस्था असेल, बेरोजगारी असतील, शेतकऱ्यांना हमीभाव न देणं असेल, शेतकऱ्यांची आत्महत्या असतील, चीनची घुसखोरी असेल, रुपया प्रचंड कोसळतो आहे. हे सगळं लपवायचं कसं? तर मग वक्फ. मग कसं लपवायचं? हिंदू मुस्लिम, दिल्लीची निवडणूक, त्या निवडणुकीसाठी उत्तराखंडमध्ये UCC, हमारे नागरिक आहे. हे इतक्या खालच्या पातळीवर जे काही राजकारण सुरू आहे त्याला विरोध आहे आमचा. आणि म्हणून वक्फ अमेंडमेंटला आम्ही विरोध केला, शिवसेनेने विरोध केला. लोकशाही मार्ग तुम्ही करत नाही आहात. आजपर्यंत क्लॉज बाय क्लॉज चर्चा आमच्या बिलाची झाली नाही. मग जॉईंट पार्लमेंटरी कमिटी कशाला केली? संयुक्त जे संसदीय समिती केली कशासाठी निर्माण केली? त्याची साधकबाधक चर्चा करायची आहे. मग आमचं मत आम्हाला मांडायचं आहे की तिथं तुम्ही अहवाल देता तेव्हा अहवालामध्ये काय आलं पाहिजे की या बिलावर सत्ता पक्षाच्या लोकांना हे बिल योग्य वाटतं, त्याची ही समीकरण आहे. आम्हाला अयोग्य वाटला एखादा खंड किंवा एखादा नियम किंवा एखादा कलम, तर त्याची आम्ही दिलेली कारणं ही जनतेसमोर आली पाहिजे ना त्या अहवालामध्ये. का नुसता विरोध केला? विरोध केला. आता डिसेंट नोट दिली आम्ही त्याला काल, मी स्वतः पण डिसेंट नोट दिली. म्हणून लक्षात घेतली पाहिजे, हा लोकशाहीनं, संसदेनं आणि घटनेनं दिलेला अधिकार आहे. दुरुस्ती करता येतात, करा दुरुस्ती. मग बोर्डाचा कायदाच गुंडाळला जाणार आहे आणि आता सगळ्या जमिनी आम्ही अधिग्रहित करणार आहे असं नाही होणार. जे गैर आहे ते काढून घेतलं पाहिजे. जिथं गैरव्यवहार झाला तिथे शिक्षा झाली पाहिजे, हे आमचंही मत आहे. आणि खरं तर ती पैसे कशासाठी दिले जातात, तर त्यांच्या समाजाचं उत्थापन, शैक्षणिक आर्थिक उत्थापन व्हावं, त्यांना आरोग्याच्या चांगल्या सेवा मिळाव्या यासाठी आहे. त्यातले गैरव्यवहार शोधा, आम्ही आजही सांगतो, सोडूही नका त्यांना. ते राहिलं बाजूला. हिंदू मुस्लिम कसं करता येईल, सर्वसामान्यांचा बुद्धिभेद कसा करता येईल, भ्रम कसा निर्माण करता येईल, म्हणून त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांना सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला इथे पुण्यामध्ये आलो होतो एका कार्यक्रमाच्या निमित्तानं, आणि मग ते उशिरा करण्यात त्याचा अर्थ राहत नाही. म्हटलं आपल्याला, म्हटलं आपण आलात, धन्यवाद देतो. यावर आपल्याला काय विचारायचं?
सर, JPCनी 655 पानी रिपोर्ट जो आहे तो ओम बिर्लांना सबमिट केला. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीनी जो रिपोर्ट आहे 655 पानांचा वक्फ बोर्डाच्या संदर्भातला, तो आता सुपूर्द केलाय ओम बिर्ला यांना. पूर्ण ही प्रोसेसच असंवैधानिक आहे असं वाटत होतं का तुम्हाला?
आता मजा बघा, 655 पानांचा अहवाल आहे ना, रात्री माझं घड्याळ, ते घड्याळ द्या तुम्ही, त्यात आहे का ते दाखवून किती वाजता आले बाबा तुम्ही.
6 वाजून 51 मिनिटांनी आलो. सकाळी 10 वाजता बैठक आहे आणि त्याच्यावर तुम्ही तुमचे डिसेंट नोट तुमचं म्हणणं मांडणार. ते वाचणार कधी? मी पहाटे 3 पर्यंत वाचतो, तुम्हाला त्याच्यावर पुरावे विषय आणि मग त्याचे डिसेंट नोट करून मी सादर केली. तुम्ही मुळतः जे म्हणतात ना संविधान खतरे में है, आमची मला सांगा, खास करून दोन विषय तुमच्याकडे आता जाहीरपणे वाटतो पुन्हा एकदा. चंद्रचूड तर न्यायपालिका गेलीच आहे म्हणा, पण त्याच्या पलीकडे आत्ता निवडणूक झाली विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये मतदानाबद्दल प्रचंड शंका संशय व्यक्त केला जात आहे. यावर सर्व पक्षांचे, विरोधी पक्षांचे नेते बोलत आहेत. आदरणीय उद्धवजींनी सुद्धा सांगितलं, अविश्वसनीय, अनाकलनीय हे दोन शब्द आहेत. मग आम्ही असं म्हटलं, तुमची ही शेवटच्या पिरियडमध्ये जी काही मतदान झालं ते मतदान होत असताना मतदान केंद्रावर गर्दी असणार, मग त्या गर्दीचा व्हिडिओ द्या ना आम्हाला. काय त्यांनी केलं, ताबडतोब नियमात बदल करून टाकला, तुम्हाला मिळणार नाही. पराभूत उमेदवारांनी लिहिलं की आम्हाला डाटा पाहिजे, तुम्ही लिहिलं एवढे एवढे पैसे भरा, तुम्हाला जी जी केंद्राची ज्या ज्या केंद्राचं मतदान तुम्हाला तपासणी करायची, फेर तपासणी करायची केली जाईल. आता काय सांगतात, फेर तपासणी मतदानाची होणार नाही, आम्ही ते जे मतदान यंत्र केंद्र आहे त्या केंद्रात असलेल्या आमच्या बूथच्या त्या मशीनमध्ये जी काही मतं आहेत ती मोजणार नाही, तुमच्या त्यावर उत्तर देणार नाही, आम्ही त्याला शून्य करू आणि पुन्हा तुम्हाला मॉक पोल.